दंडवत प्रणाम. हे स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे सालभर्डीचे मौन्य देव बाबा. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा रिद्धपूरवरून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला, ज्ञानशक्तीचा स्वीकार करून जेव्हा स्वामी येथे आले, येथे येऊन स्वामींनी 12 वर्ष मौन्य अवस्थेमध्ये जीवांचं चिंतन केलं. हे स्थान म्हणजे जीवाचं चिंतनाचं स्थान, आणखी मौन्य अवस्थेचं स्थान. इथे स्वामींनी सगळ्यात पहिला धडा, म्हणजे जसं आपण शाळेमध्ये जातो तर अगोदर एक लेसन असते, त्याच प्रकारे सगळ्यात पहिला धडा असं दिलं की इथे राहून स्वामींनी मौन्य अवस्थेचा स्वीकार केला, मौन्य अवस्थेमध्ये राहिले. त्याच प्रकारे आपल्याला सांगितलं गेलं आहे की आपल्या जीवनामध्ये सुद्धा मौन्य अवस्थेचं पालन करावे. हे सगळ्यात मोठी शिकवण स्वामींनी इथे दिलेली गेली आहे. म्हणजे सगळ्यात पहिली शिकवण काय? मौन्य अवस्थेचं पालन करा आपल्या जीवनामध्ये. आणि याच ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवांचं चिंतन केलं. जीव म्हणजे कोणते? आपण जीव. आपलं स्वामींनी इथे चिंतन केलं गेलेलं आहे. तर कधी आपल्याला काही वाटलं की स्वामी माझ्याकडे ध्यान द्या, कोणतं स्थान आहे? चिंतनाचं स्थान. हां, तर स्वामी माझ्याकडे लक्ष द्यावे जी, माझं चिंतन कराजी जी, मला मौन्य राहायची शक्ती द्यावी.
हो.
कारण आपली जी जीवा आहे, आपलं जे बोलणं आहे, ते सगळ्यात गोष्टीचं कारण बनते.
बनते.
पहिलं काय ध्यानात ठेवायचं?
सर्व दुःखाचं कारण जीभ.
मौन्य अवस्थेचं स्थान म्हणजे मौन्य देव बाबा. घ्या. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
तुमच्या विड्याचे काढून घ्या 10 रुपये आणि सुट्टे द्या.
गाव गेलं कोण नाही खात्यात.
हे मौन्य देवाचे स्थान आहे. इथे बाबांनी मौन्य ठेवलेलं आहे. 12 वर्ष इथं बाबा मौन्य राहिले.
खरे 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 खरे.
काहीतरी बोलायला.
दंडवत.
एवढंच का?
बंद कर, बंद कर. कॅमेरा.
भगवान श्री.